एक महत्त्वाची बातमी, महायुतीच्या गोटातून महायुतीची जागा वाटपाची घोषणा ही होळीनंतरच होणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे. महायुतीत अजूनही जागा वाटपाचा तिढा कायम आहे. सातारा जागेवरून अजित पवार गट आणि भाजपमध्ये तिढा निर्माण झालेला आहे. नाशिक सातारा लोकसभा जागांचा अद्याप तिढा सुटलेला नाहीये. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, अगदी काही दिवसात म्हणजे किंवा जसं भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी म्हटलं होतं 5 मिनिटात जागा वाटप जाहीर होईल, मात्र आता होळीनंतरच याची घोषणा होणार असं दिसतं आहे. काय नेमकं घडतंय महायुतीमध्ये?
वास्तविकतेत काल रात्री अमित शहा यांच्याबरोबर झालेल्या बैठकीनंतरनं बऱ्यापैकी या गोष्टी स्पष्टता येईल असं म्हटलं गेलं होतं. पण आज सर्व स्तरावर जी काही माहिती उपलब्ध होते त्यानुसार होळीच्या नंतरनच महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भात अधिकृत घोषणा होईल असं सांगितलं जातं. विशेष म्हणजे अद्यापही काही पातळींवर शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये जागा वाटपावरनं काही अडून बसलेल्याचं देखील माहिती मिळते. त्यामुळे आज रात्री परत एकदा महायुतीचे नेते एक बैठक होण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने 6 ते 7 जागांचा आग्रह धरला जातोय, ज्यामध्ये प्रामुख्याने सातारा, धाराशिव आणि बुलढाणा किंवा परभणी यापैकी एक जागा असेल असं म्हटलं जातं. आणि नेमक्या याच जागांवर काही ठिकाणी एकनाथ शिंदे शिवसेनेच्या वतीने आग्रह आहे, तर दुसरीकडे भाजपचा आग्रह आहे. यामुळे कुठे ना कुठेतरी तोडगा काढण्यासाठी परत एकदा वेळ जाईल असं दिसून येतंय स्पष्ट.
नक्की नक्की. धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.